नमस्कार आणि पेडगावच्या मैदानासाठी शुभेच्छा बाई.
हा.
अं, राजा कोरेगाव नंतर आताच नियोजन ना बाई, कसं कसं काय?
हो. अं, कोरेगावच्या नंतर म्हणजे अं, आता जो मैदान झाला लास्टचा आपला गुरसाल्याचा, तिथे आपण एक नंबर केला.
हा हा
त्याच्या आधी मी पेडगावच्या या मैदानासाठी भरपूर जणांना कॉल केले पैऱ्यासाठी, तर प्रत्येकाचे पैरे एकामेकाचे तुल्य होते.
हा
मग विचार केला का तेव्हा वासरू आजारी असताना पण साथ दिली मथुरला, आता त्याच्या मानाने दोन चार उड्या जास्त पळायला पाहिजे. मग तो गणित लावून मी पैरा जुलून आणला.
एकदम सुंदर. पेडगावच्या मैदानाबद्दल काय सांगू? एक मैदान एक चिठ्ठी दादा, लय भारी नियम झाला.
अं, यालाच बोलतात खरा मानाचा हिंदकेसरी मैदान.
हा
म्हणजे आज जर बघायला गेलो का सर्वप्रथम या मैदानामध्ये आलो तरी पण एकदम सुकून वाटतो. आणि जे फॅन फॅमिली कुटुंब आहेत, प्रेक्षक आहेत आपले सगळे आहेत, जेवढे गाडा मालक आलेले आहेत, जेवढ्यांची उपस्थिती असेल तर सगळ्यांना मी या मैदानासाठी शुभेच्छा देतो. प्रत्येकाने हार जीत होऊ द्या काय होऊ द्या, पण या मातीवर आपण आलो, या मैदानामध्ये आलो, या मातीचा जो आपल्याला अ, अ, सुगंध भेटतोय आणि या शर्यती क्षेत्राची जी पंढरी आहे अ, तिथे येऊन आपल्याला जो आनंद भेटतो तो खूप वेगळाच आहे.
मोरे साहेबांच्या बद्दल काय बोलता दोन शब्द? सर्जाच नाव ठेवलं, आणखी नवीन खरेदी केली ती.
तो पण त्याच्यासारखाच पल आहे. म्हणजे मी व्हिडिओनीच व्यवहार केला, त्याच्या मागे भरपूर जण त्या श- अ, अ, मालकाच्या सोबत लागले होते.
हा
मी कॉल केला, पहिल्या दिवशी थोडासा त्रास दिला, दुसऱ्या दिवशी मी संपून टाकलं, कारण की मला घ्यायचंय तर मी काय मी बघणार नाही मागे पुढे पैशाचं.
त्याच्यात काय दिसलं तुम्हाला? कुठल्या बैलाला दिसलं म्हणजे?
सर तुम्ही बघा ना, आता दिसल्यावर कळेल तुम्हाला.
हा
जे सर्जा सर्जा आहे दोघे भाऊ भाऊ दिसतील. अजून दीड वर्ष तो दात पण नाही लावणार, लहान आहे अजून, पण पल खूप चांगला आहे, म्हणजे एकदम सर्जासारखाच पल आहे.
हा मैदानात कधी दिसेल आपल्याकडे तीन फेऱ्याला आता?
तीन फेऱ्याला आता पहिले त्याची थोडीशी तयारी करतो घरी आणून, तो तयार करतो, फेरे बिरे एकदम पद्धतशीर सिस्टमॅटिक.
हम्म.
आता त्यांच्या परिसरामध्ये जी गाडी एक नंबर मध्ये पळायची ती गाडी आणि दीड दोन छकड्यांनी बिनजोडला मारली.
अरे वा, लय स्पीड आहे दादा मध्ये आहे ना.
हा, मग त्याच्यामुळे हा, आता हे लखनवाले मनोहर दादा असतील ते पण ते मागे लागले होते त्यांच्या घेण्यासाठी.
ओके ओके
त्याच्यानंतर आपले महाराज आहेत देवीदास महाराज, ते सुद्धा मग त्यांनी दोघांनी पण आमची एकामेकाची तिघांची चर्चा आली, म्हणलं मला एवढा वासरू घेऊ.
बरोबर. आणि दादा
हा, दादांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
हा.
मोरे दादा म्हणजे एक अ, माझा आवडता व्यक्ती आहे आणि जे त्यांची शैली भाषा आहे या समोर कक्षामध्ये ते एक जुने जाणते आणि एक सिनियर आणि सगळ्यांचे जे गुरु असतात या आपल्या मंडळीमध्ये, तर ते गुरुवरी आहेत आणि खूप साऱ्या शुभेच्छा देतोय मथुरच्या वतीने, माझ्या वतीने.
हा
अं, दादांच्या आयुष्यामध्ये खूप असा अ, या शर्यती क्षेत्रामध्ये खूप खूप असं चांगले चांगले कामं करावं हीच देवाला एकविरेला प्रार्थना करतो.
अं, दादा आज सगळ्यांची इच्छा आहे की बकासूर आपल्या हॅट्रिक करायचं, त्याच्याबद्दल काय बोलाल दादा?
मी आधी पण बोललो होतो का बकासूरने त्याच्या पलाच्या जोरावर त्यांनी एक नंबर केला पाहिजे आणि त्याचा जो इतिहासामध्ये नाव आहे, नोंद आहे, ती झाली पाहिजे. पण या मैदानामध्ये कसं आहे, प्रत्येक जण प्रत्येक याचे नंदी आहेत, प्रत्येक जण जिंकायला येतो, कोणी हारायला येत नाही. त्याच्यामुळे जो जितेगा वो सिकंदर. आपण तर मनापासून शुभेच्छा देणार, बाकी त्यांचा काय आता नियोजन आहे, कसं नियोजन केलं आहे, आता फाट्या कशा कशा येतात त्याच्यावर सर्व अवलंबून आहे. त्याचे नशिबाचे स्टार एक तर खूप चांगले आहेत आणि नक्कीच त्यांनी एक नंबर केला पाहिजे, या शुभेच्छा देतो.
हा दादा पेडगावचं मला वाटतं आपलं मथुर तिसरं मैदान आहे का नाही पेडगावचं सलग, तिने पण हे ना मला वाटतं पहिल्या वेळेस झाला होता एक लक्ष्मणरावने होता.
हो नाही, पहिल्या टायमाला सात्याईच्या नावाने एक नंबर केला होता, दुसऱ्या टायमाला तीन नंबर केला होता, तिसऱ्या टायमाला सेमीला मार खाल्ला होता.
हा हा
आता ही चौथी टाइम आहे इथे पाहायची.
होतं. मला वाटतं मागच्या वेळेस कोण होता?
मागच्या टायमाला निंबाळकर सरांचा सर्जा होता.
सर्जा होता, बरोबर आहे ना, नानांनी पळवली ती गाडी.
हो, नानांनी पळवली होती.
हा
सर्जा आणि सुंदर एकच गटामध्ये आले होते.
बरोबर, सुंदर आणि लक्ष्मणराव आणि सर्जानी आहे की नाही, दोघांच लढत झाली होती ना वावातच.
हा हा हो, लढत झाली होती.
हा सरांचे गुन्हे उभा होते सर, गेला परवा आहे ना वर्षात होतं सरांचं.
परवाच आलोय मी इकडं, वर्षाश्राद्धलाच आलो होतो सरांच्या.
हा
आता याच्यानंतर सरांचा कोणतं कार्य होणार नाही, हा शेवटचा कार्य म्हणून येऊन जावा.
बरोबर.
लास्ट भेट सगळ्यांना, ताईला भेटलो, दीदीला भेटलो, खूप आनंद वाटला बघून. चला, एक आपला मित्र आहे, मित्राच्या नात्यामध्ये आपण आपली दोस्ती कायम जपण्यासाठी आपण या सगळ्या गोष्टीचा आपण फॉलोअप घेऊन आपण.
मला वाटतं गेल्याच्या गेल्या वर्षी पेडगावला सरांनी एंट्री केली बैलगाडी क्षेत्रात आहे ना सर?
हो, गेल्या वर्षी खूप, गेल्या टायमाला पेडगावचं मैदान झाला होता ना, खूप धिंगाणा झाला होता.
आहे ना, म्हणजे बकासूर
पब्लिकने सरांना खांद्यावर घेऊन इथे खूप जल्लोष केला होता.
हा सरांची आठवण एक जाणून होती आहे ना सर, कुठं जरी काय जर.
हा, जाणवते म्हणजे माझ्यासोबत जास्त कनेक्टिव्हिटी होती सरांची, कारण की आम्ही माझ्या सर कसे मनमेलाव होते, हसायचे नेहमी, काही बोलणार तर हसूनच बोलणार, रागाने कुठला शब्द मी बघितलाच नाही माझ्याजवळ तरी आतापर्यंत.
हा हो हा
म्हणजे जे पण बोलायचे ते हसून बोलायचे.
प्रेमानं बोलायचे ना सर सगळ्यांवर, आधी सगळं सांगून बघून.
हा हा सरांना कोणी किती काय पण बोलू दे, सर काय बोलायचे, मला सर बोलतात मी एक गुरुप्रमाणे आहे, त्याच्यामुळे मी कोणाला मी शिवी नाही देऊ शकत नाही, वाईट बोलू शकत, त्याच्यामुळे भाई मला सगळ्यांशी प्रेमानेच बोलायचं आहे.
सर तुम्ही पण बाईक मोठं म्हणजे मस्तपैकी नियोजन केलं की सरांच्या नावावर सर्जा आणि मथुर पळणार आहे त्या, मला वाटतं पुढच्या एकवीस तारखेला ना,
आता ज्या टायमाला मैदान पुकारणार त्या टायमाला
ते कसं काय डोक्यात आलं एक आठवण म्हणून सरांची सर?
एक आठवण म्हणून सरांची तिथे एकसष्ट फाट्याला आपण एक नंबर केला होता, बुलेट जिंकली होती, तर सरांनी त्या टायमाला एक आठवण दिली होती आपल्याला.
हा
आपण पण सरांच्या एका शब्दावर त्या टायमाला मथुर घेऊन आलो होतो.
हा
तर पळायचं काही नियोजनच नव्हतं.
हा
तर बोलतो मला पैरा नाही भाई, काही करा पण बैल घेऊन या.
बाय आज एमपी एमपी वरून पहिले आलेत, काय बोल एमपी मला वाटतं गुजरात वरून पोर आले आज मैदानात, काय बोलाल त्यांच्याबद्दल भेटायला?
मला पण भरपूर फोन तीन दिवसापासून रेग्युलर फोन चालू आहेत.
हम्म.
हे सगळ्यांचा प्रेम आहे. जे जेवढे पण गाडा मालक आहेत प्रत्येकाचा नंदीवर प्रेम असतो. हा खरा खेळ आपल्या शेतकऱ्याचा आहे, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी शेती होते या देशामध्ये आपल्या ना. आपला जास्तीत जास्त जेवढे एम पी असो, मध्य प्रदेश म्हणजे जेवढे आपले ठिकाण आहेत प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे प्रकारे खेळ होतात शर्यतीचे, आहे का नाही?
हम्म. हो हो हो.
कुठे चिखलगुट्टा होतो तर कुठे सेकंड काटा होतो तर कुठे डायरेक्ट पटंगण लांबचे लांब तीन तीन चार चार किलोमीटर पळावं लागतं. म्हणजे प्रत्येक ठिकाणाचे वेगवेगळे खेळ आहेत. प्रत्येकाला प्रत्येकाच्या खेळावर प्रेम आहे, पण जास्ती प्रेम आणि जास्ती प्रतिसाद आपला तीन फेऱ्यामध्ये निर्माण झाला.
सकाळी बाईक हजार किलोमीटर पोरगा आला तेव्हा मला फक्त मथुरला भेटायला जातो, त्यासाठी काय सांगा? सहज भेटला मला मैदानात, बाईक घेताना मला राहुल दादा मथुरला भेटायला खासवली काल होली म्हणला मुक्कामी. हा हो
अच्छा, काल आल्यात, त्याला योगायोगाने भेटला पाहिजे आणि आनंद वाटतो.
हा
त्यांचा प्रेम आहे लहान लहान बाळांचा, पोरांचा, त्यांच्यात आशीर्वाद आणि त्याच्यात प्रेमापोटांनी आपण हे सगळं चालू आहे.
लय लांब लांब येते जात आहे ना. पण दादा एक मी थोडक्यात विचारतो की आज तीन फेऱ्याकडे लय जण वळले आहे का दादा, त्याच्याबद्दल काय बोला? लय तुम्हाला सगळेच पडले.
काय आहे, ज्या ज्या दम आहे, ज्या ज्या धमक आहे तो पळून जिता.
हा
नाही इथे कोणत्या गोष्टीचा चिटिंगगिरी चालत नाही, कोणत्या प्रकारचा म्हणजे कुठे तिथे म्हणजे रागरोष तर खेळत नाही.
हो.
हा खेळ फक्त प्रेमाचा, आनंदाचा आहे.
हम्म.
त्याच्यामुळे <clears throat> इथे पळायची मजाच वेगळी आहे. म्हणजे प्रत्येक खेळापेक्षा पेक्षा हा खेळ आपला आहे, ज्या ज्या दम असेल त्यांनी जितायचा. आता काय आहे, आपली जी संघटना आहे, संघटनेने अटी पण चांगल्या काढलेल्या आहेत, त्याच्यामुळे इथे कुठे अन्याय व्हायचा विशेषच येत नाही.
हो.
कारण की आता आपले पण जे ड्रोनच्या शूटिंग वगैरे या सगळ्या गोष्टी, हा वन टू का वन आता सगळ्या गोष्टी यात जरी कोणी ठरवला का मला निकाल नाही द्यायचा, कधी कधी कमिटीचा असतो या गाडीला निकाल द्यायचा, पण त्यांचा ते काय होणार त्याच्या पुढे त्यांना पण माहिती आहे का इथे मैदानाला कोणी येणार नाही आणि हा मैदान होणार नाही, तेवढी कमिटी सक्षम राहते आपली पण.
वन टू वन कळते ना दादा? हा हा हम्म.
मग त्याच्यामुळे अन्यायाचा विषयच येत नाही. याच्या आधी भरपूर ठिकाणी अन्याय होत होते, पण आता कमिटीने चांगले चांगले अटी नियम काढले, त्याच्यामुळे मस्त सुरळीत चालू आहे
तुम्ही त्या दिवशी बोलला की गोच्या सर्जाला बैलगाडी क्षेत्रात रॉकेट एवढं गाजलं ते वाक्य दादा, काय सांगू तुम्हाला, बैलगाडी क्षेत्रातलं रॉकेट.
आता. <laughs> ओरिजिनल रॉकेट आहे तो, रॉकेट आहे, त्याच्यासारखाच वासरू घेतलाय आपण.
हा हा हो.
सर्जासारखा, सर्जा आवडतो म्हणून सर्जासारखा सर्जा घेतलाय. त्याचा पण नाव सर्जाच आहे, छत्रपती संभाजीनगर मधनं घेतलाय.